तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाहीये. आता पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का? आमचे लाखोचे नुकसान आहे. हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषदेसमोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं, सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला, आमचं चुकीचं आहे का? कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोचं झाले. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना.
म्हणणं
मी सर फक्त एवढेच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात.
थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं काय म्हणणं
नका तुम्ही तुम्ही हात लावू शकत नाही मला.
दारू नाही ना, असं नाही, दारू पिऊ नको, दारू पिऊ काय?